भारत पाकिस्तान बॉर्डरवरच्या गावात काश्मीरी मुसलमानांनी दिलं जेवणाचं खास आमंत्रण. आपण निघालो आहोत मुंबई ते काश्मीर, तेही कारने. आज आहे आपला day five आणि आपलं आजचं मिशन आहे पीओके बॉर्डरला भेट देणं. आपण पोहोचलोय भौगोलिक दृष्टीनं अतिशय संवेदनशील अशा तिन्ही बाजूंनी पाकिस्ताननी वेढलेल्या पुंछ गावात. सर्वात आधी गेलो LOC वरच्या ट्रेड रूट बॉर्डरवर, जिथून पाकिस्तान फक्त दोन किलोमीटर अंतरावर होता, पण आम्हाला त्याहूनही जवळ जायचं होतं. त्यासाठी एक सिक्रेट डोंगर चढायला लागलो. इथे रिस्क होती, धुकं प्रचंड होतं. तेवढ्यात वाटेत इथल्या लोकलने पाणी देऊन त्यांचं आदरातिथ्य दाखवलं. मग काय, त्यालाच पकडून निघालो डोंगराच्या टोकाकडे. पण धुकं इतकं होतं की जे पाहण्यासाठी आलोय ते दिसेल याची खात्री नव्हती. पण आमचं नशीब इतकं चांगलं की अचानक धुकं क्लिअर झालं आणि पुंछ सिटीच्या सौंदर्याचा आविष्कार पाहायला मिळाला. पण यानंतर एक मोठा गोंधळ झाला. आम्हाला जवळून पाकिस्तान पाहता आलं नाही. ते काय घडलं, का घडलं हे सगळं युट्यूब व्लॉग मध्ये दाखवणार आहे. इतक्यात या मित्रांनी अशा ठिकाणी नेण्याची तयारी दाखवली जिथून पाकिस्तान अगदी डोळ्यांसमोर दिसणार होता. त्याआधी या काश्मीरी मुस्लिम मित्रांनी जेवणाचं आमंत्रण देताच पोहोचलो त्यांच्या घरी आणि मस्त पोटभर जेवून निघालो एका सिक्रेट ब्रिजकडे. पण इथे पोहोचण्याची सिक्युरिटी इतकी टाईट होती, लोकल लोकांच्या मदतीशिवाय पोहोचणं जवळजवळ अशक्यच होतं. आणि फायनली या ब्रिजवर उभं राहून डोळ्यांसमोर स्पष्टपणे दिसली डोंगरावर वसलेली पाकिस्तानी घरं. आणि अशाच प्रकारचं हिडन अँड अनएक्सप्लोर्ड काश्मीर पाहण्यासाठी उद्या आपण निघणार आहोत डेंजरस अशा मुघल रोड मार्गे काश्मीरच्या दुसऱ्या साईडला. म्हणूनच इन्स्टावर फॉलो आणि युट्यूबवर सबस्क्राईब करायला विसरू नका.